श्रीराम जय राम जय जय राम रा, श्रीराम जय राम जय जय रा, राम सोळा नोव्हेंबर अभिमान जाणे ही देवाची कृपाच आता उत्सव पुरा झाला आता तुम्ही सर्वजण परत जा तर क्षेत्रात आल्याची काही खून घेऊन जा ती खून म्हणजे काय क्षेत्राच्या ठिकाणी काहीतरी अवघून सोडावा आपल्याला जी काही प्रिय वस्तू असते ती सोडावी तर इथे येऊन विषयांपैकी एखादा विषय तरी तुम्ही सोडाल का इथे साक्षात परमात्मा आले आहेत त्यांचे तुम्हा सर्वांना दर्शन झाले आहे तर मला वाटते याहून तुम्ही काहीतरी जास्त करणे आवश्यक आहे तर एक गोष्ट इथे द्यावी आणि एक गोष्ट इथून घेऊन जावी अभिमान इथे सोडावा आणि त्याच्या बदली देवाची कृपा घेऊन जावी अभिमान तुम्हाला देता येईल का अभिमान ही, ही मुसरून देण्यासारखी वस्तू आहे का अभिमान जाणे म्हणजे देवाची कृपा आहे अभिमान सुटत नाही मागे एकदा असे झाले की एक जण तीन वर्षेपर्यंत एके ठिकाणी बसून सारखे साधन करीत होता मी एक ठिकाणी सारखे बसून साधन करतो आहे असे त्याला वाटत असेल एकदा त्याचे गुरु तिथून जात होते त्याला साधनाचा अभिमान झाला आहे असे त्यांना ताबडतोब समजले म्हणून ते त्याच्या जवळ जाऊन म्हणाले की तू इथे काय करतो आहेस तर तो म्हणाला मी इथे एका ठिकाणी बसून तीन वर्षे साधन करतो आहे ते म्हणाले वा वा हा चांगले तो आणखी तीनच दिवस इथे चारखे बसून साधन कर म्हणजे आतापर्यंत केलेल्याची श्रेणी मिळेल तो तसे करू लागला त्याला वाटले की तीन वर्ष साधन केले तर आता तीन दिवस करणे फारसे काय अवघड आहे ते तर सहज करेन पण गंमत अशी की त्याला गुरुने सांगितल्यावर तिथे पाच मिनिटे सुद्धा बसवले नाही त्याला आतून कोणीतरी फेकून देत आहे असे वाटू लागले खालून मुंग्या आल्याशे वाटू लागल्या आणि आजूबाजूने सारखी भीती वाटू लागली तेव्हा ते आपली चूक त्याच्या ध्यानात आली आणि तू गुरुला शरण गेला तो म्हणाला मी आजपर्यंत अभिमानाने साधन केले पण आपण करून घेतल्याशिवाय हे काही शक्य नव्हते आपणच माझ्याकडून सर्व करून घेतले आणि आपण शक्ती दिली म्हणूनच माझ्याकडून हे साधन झाले नाही तर कोणे शक्य नाही तर मी आपल्याला शरण आलो आहे याप्रमाणे शरण गेल्यावर त्याला गुरु कृपा झाली म्हणून